का ते माहित नाही, पण उपवास असला ना आपल्याला काहीतरी खमंग आणि कुरकुरीत खावंसं वाटतं आणि अशा वेळेस तर आपल्याला शाबू आणि भगर तर नको असती. तर त्यासाठीच तुमच्या बरोबर मी वाळवणी रेसिपीज मध्ये एक छानशी अशी रेसिपी शेअर करते सांडग्याची. हे सांडगे बनवायला जर गेली तर अतिशय सोपे आहेत आणि खायला अगदी पॉपकॉर्न सारखे लागतात. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच लाडक्या Marathwada Kitchen या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती आपण उन्हाळी वाळवण रेसिपी सिरीज चालू करत आहोत. तर त्यातला आपला पहिला पदार्थ असणार आहे उपवासाचे सांडगे. हे सांडगे बनवायला अतिशय सोपे आहेत, खायला कुरकुरीत लागतात, कमी साहित्यात बनतात आणि त्यापेक्षा वेळ तर खूपच कमी लागतोय. तर त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगते. इथं आपल्याला म्हणजे वाफलून घेतलेला बटाटा लागणार आहे अर्धा किलो आणि त्यासाठीच मी अर्धा किलो भिजवलेला असा साबुदाणा वापरलेला आहे. इथं मी लाल मिरची पावडर 2 चमचा घेतलेली आहे आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. लाल मिरची पावडर ऐवजी तुम्ही इथं हिरवी मिरची वापरली तरी चालेल. आता साबुदाणा भिजून घेत असताना एक 5 ते 6 तास भिजत ठेवा आणि तुमच्याकडे फार जर वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये एक 2 ते 3 तास भिजून घेतला तरी चालेल. आता उन्हाळी वाळवण रेसिपीज बनवत असताना फार वेळेस काही काही रेसिपी आपल्या बिघडल्या सुद्धा जाऊ शकतात. तर अशासाठीच आपल्या Marathwada Kitchen मध्ये छान असा टिप्स विषयी मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो सुद्धा आपण तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकताय. आता सगळ्यात अगोदर इथं आपल्याला एका डिशमध्ये साबुदाणा घ्यायचा आहे.
जो आपला भिजलेला साबुदाणा आहे तो आपल्याला एका डिशमध्ये पूर्ण काढून घ्यायचा आहे. तर साबुदाणा भिजून घेत असताना मी सुरुवातीला सुद्धा सांगितलेलं आहे, अगदी मऊसूद असा भिजून घ्या आणि फार वेळ नसेल तर तो गरम पाण्यामध्ये टाकून भिजून घ्या. आता इथे आपल्याला जो आपण बटाटा अर्धा किलो घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये खिसून घ्यायचा आहे. 2 चमचे इथे मी लाल मिरची पावडर टाकली आहे, चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. तुमच्याकडं म्हणजे हिरवी मिरची जर आवडत असेल तर यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा वापरला तरी चालेल. आता सगळं हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथं सुरुवातीला चमच्याचा वापर न करता हातानं मस्त असं मॅश करून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही मॅशरनं सुद्धा हे एकजीव करून घेऊ शकताय. सगळं असं व्यवस्थित बारीक म्हणजे एकजीव झाल्यानंतर थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला परत एकदा भरपूर प्रमाणात फार वेळ असं हे मळून पीठ घ्यायचं आहे. तुम्ही जितकं व्यवस्थित हे मळून घ्याल हलकं पीठ बनेल.
आणि ज्यावेळेस सांडगे तळून घ्याल त्यावेळेस ते खुसखुशीत आणि कुरकुरीत असे बनले जातील. कोणताही पदार्थ बनवत असताना टिप्स खूप महत्त्वाच्या असतात. उन्हाळी वाळवण बनवत असताना सगळ्याच पदार्थामध्ये सगळ्यात सोपा पदार्थ आणि तुम्ही फॅनच्या हवेला सुद्धा सुरुवातीला हे सांडगे घालून म्हणजे वाळून घेऊ शकताय. आणि नंतर तुमच्याकडं उन्हाची जर व्यवस्थित म्हणजे गच्चीवरती सोय नसेल तर तुम्ही गॅलरीत सुद्धा थोडेसे सुकल्यानंतर एखाद्या डिशमध्ये भरून हे ठेवू शकताय. तर इथं बघा, आता या पद्धतीनं मी सुरुवातीला घरामध्येच हे सांडगे तोडून घेतले होते आणि नंतर आपण उन्हामध्ये ठेवून देणार आहोत. तर हे सांडगे बनवायला अतिशय म्हणजे कमी वेळ लागतो आणि अगदी दोनच साहित्यात बनतंय. आणि बनवायला सुद्धा तुम्ही जर आता मी Marathwada Kitchenमध्ये सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं जर बनवलं तर पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट असं म्हणजे बनवू शकता हे सांडगे. या पद्धतीनं बघा, हे सांडगे बनवताना तुम्ही एखाद्या सुती कपड्यावरती किंवा मग प्लॅस्टिकच्या कागदावरती सुद्धा बनवून घेऊ शकताय. आता हे मी एक 3 ते 4 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळून घेतलेले आहे सांडगे. तर या पद्धतीनं नक्की ट्राय करा. इथं बघा, तयार झालेले सांडगे आपल्या डिशमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही जितके छान व्यवस्थित असे वाळून घ्याल तितके ते तळताना फुलून वरती येतात. आता इथे तळण्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं भरपूर प्रमाणात टाकायचं, त्यामुळे सांडगे हे खुसखुशीत तळले जातात. आता इथे मी या पद्धतीनं थोडेसे सांडगे तेलामध्ये टाकून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा अतिशय याला पांढरा शुभ्र आलेला आहे आणि तेलामध्ये टाकल्याबरोबर दुप्पट असे फुलून ते वरती आलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि आपल्या Marathwada Kitchenला कमेंट करून सांगायला विसरू नका, तुमचे सुद्धा सांडगे तितकेच खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत का. आता याच पद्धतीनं मी सांडगे तळून घेतलेले आहेत. आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे
इथं आपले तोपर्यंत सांडगे सुद्धा तळून तयार झालेले आहेत आणि सांडगे तुम्ही पाहिले असतील अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. तर नक्की तुम्ही Marathwada Kitchenच्या पद्धतीने बनवा आणि बनवल्यानंतर तुमचे सांडगे तितकेच कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत का ते मात्र आपल्या मराठवाडा कमेंटला म्हणजे किचनला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन आणि हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.